नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला जे आले पीक 120 दिवसात झालेलं आहे त्या संबंधित आज आपण चर्चा करणार आहे की 120 दिवसाचं आलं झालेलं असेल त्या शेतकऱ्यांचं त्यांनी आपल्या पुढे नियोजन कसं करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आता वरून बेसल डोस देणार आहे, तर बेसल डोस ज्यावेळेस आपण देणार असलो शेतकरी मित्रांनो, तिसरा 120 दिवस झाल्यावर पण भरपूर शेतकरी तिसरा बेसल डोस देतात. तर त्यानंतर आपल्याला वॉटर सोल्युबल फर्टिलायझर द्यायचं नाही शेतकरी मित्रांनो, कारण की जर आपण जो बेसल डोस टाकतो त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आणि जे बेसल डोस कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असतं, संयुक्त फर्टिलायझर, त्यांचे जो pHमध्ये खूप व्हेरिएशन येतं शेतकरी मित्रांनो. म्हणजे pH खूप चेंज असल्यामुळं आणि टेक्नॉलॉजी वेगळी असल्यामुळं जे आपण ड्रीपने खते देतो आणि जे वरून बेडवरती टाकतो त्याच्यामध्ये खूप जे एक बॉन्ड बनत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं जो आपण पाहिजे त्या लेवलचे आपल्याला रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे एक तर आपल्याला ठरवायचं आहे की आता याच्यानंतर आपल्याला कॉम्प्लेक्स फर्टिलायझर द्यायचे का वॉटर सोल्युबल फर्टिलायझर द्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझर देणार असेल तर आपण जो आता डोस घेणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही 10-26-26 वापरू शकतात, 9-24-24 हे खत वापरू शकता किंवा त्याच्यामध्ये 12-32-16 हे खत वापरू शकतात. तर हे खत आपल्याला घ्यायचं शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही तिसरा बेसल डोस कॅन्सल करत असाल, कारण की आता याच्यामध्ये भरपूर शेतकरी की ते डायरेक्ट वॉटर सोल्युबलच चालू करतात, त्याच्यानंतर कोणते कॉम्प्लेक्स फर्टिलायझर देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना पण असं काही उत्पन्नात फरक पडत नाही. उलट जे वॉटर सोल्युबल आता इथून पुढं देतील 120 दिवसानंतर, ते वॉटर सोल्युबल फर्टिलायझरची टेक्नॉलॉजी फास्ट रिलिंग टेक्नॉलॉजी असल्यामुळं ते खतं फास्ट उपलब्ध होतं झाडामध्ये, त्यांची लवकर झाडाला उपलब्धता होऊन जाते आणि ते स्पेसिफिक pHनं बनलेलं असतं शेतकरी मित्रांनो. तर ज्यावेळेस आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर देणार आहे त्याच्यासोबतच आपल्याला जे दोन हार्मोन्स द्यायचे शेतकरी मित्रांनो, जे की आपल्या जे आपण खतं देतो ते खतं झाडाला उपलब्ध करून देण्याचे काम करतात आणि अद्रक पिकाला हार्मोनची गरजच असते शेतकरी मित्रांनो आणि ते आपल्याला देणं गरजेचं असतं. तर त्याच्यामध्ये पहिला जो हार्मोन द्यायचा शेतकरी मित्रांनो, आपल्याला सायटोकायनिन नावाचा हार्मोन द्यायचा आहे. सायटोकायनिन हार्मोन दिल्यामुळं काय होतं, कंदाची वाढ करतं ते, म्हणजे जे खत पडलेले जमिनीमध्ये ते अपटेक करण्यासाठी खूप मदत करतं, त्याच्यामध्ये कंदाची वाढ करतं. दुसरी गोष्ट म्हणजे ते मुळ्याची पण चांगली वाढ करतं. आपले जे मुळे ते खराब होत येत नाही, कारण की भरपूर शेतकऱ्यांचा अनुभव आला वॉटर सोल्युबल दिल्यानंतर की मुळं काळा पडते, खराब होतात, थोडं डॅमेज होतात. तर याचे प्रोटेक्ट करण्यासाठी पण आपल्याला सायटोकायनिन मदत करतो. आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, झाडामध्ये जे काय करत असतो, ज्यावेळेस मुळात वाटे तो एक तर म्हणजे खता जप करतो आणि झाडाचे जे शेवटचं टोक आहे त्याच्यापर्यंत खत नेण्याचं काम करत असतो शेतकरी मित्रांनो सायटोकायनिन. त्याच्यानंतर दुसरा जो हार्मोन द्यायचा शेतकरी मित्रांनो आपल्याला तो ऑक्झिन द्यायचा आहे. ऑक्झिनचं पण काम सेम आहे शेतकरी मित्रांनो. झाडामध्ये मुळ्याची वाढ करते ते त्याच्यामध्ये आणि खतं उपलब्ध करून देण्याचं काम पण ऑक्झिन करत असतो शेतकरी मित्रांनो. आणि जे झाडामध्ये न्यूट्रिएंट जे प्रक्रिया घडत असते झाडामध्ये, शेंड्यापासून तर मुळापर्यंत जे जे मुळापासून तर शेंड्यापर्यंत जे न्यूट्रिएंट जात असतं ते न्यूट्रिएंट बॅलन्स करायचं काम ऑक्झिन करत असतो शेतकरी मित्रांनो झाडामध्ये. तर हे आपल्याला हे दोन हार्मोन्स आपल्याला नक्की वापरायचे. आपण जे पण आता वॉटर सोल्युबल खत देणार आहे किंवा कॉम्प्लेक्स फर्टिलायझर जरी दिले तर त्याच्यानंतर आपल्याला हे दोन हार्मोन द्यायचे शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला वॉटर सोल्युबल आणि कॉम्प्लेक्स फर्टिलायझर याच्यामध्ये डिफरन्स सांगणार मी, कारण वॉटर सोल्युबल आपले जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर संयुक्त खते याच्यामध्ये जे खतं बनलेलं असते दाणेदार फॉर्ममध्ये बनलेलं असतात. याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरलेली असते कधी कधी अमोनियम टेक्नॉलॉजी असते, नायट्रेट टेक्नॉलॉजी असते आणि फॉस्फेट टेक्नॉलॉजी असते. हे ॲसिडिकमध्ये किंवा अल्कलाईनमध्ये दोन्ही प्रकारात असू शकतात शेतकरी मित्रांनो हे खतं, आपल्याला लक्षात घ्यायचं पहिली गोष्ट. आणि अमोनियमयुक्त खते हे कमी pHचे असते शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे लक्षात घ्यायचं. ज्यावेळेस आपण अमोनियमयुक्त खतं टाकतो म्हणजे 1840, 2003 हे याच्यामध्ये काय असतो, याचा जो pH असतो हा कमी असतो शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं. आणि ज्यावेळेस आपण नायट्रेटयुक्त खतं देतो याचा pH हा जेमतेम हा न्यूट्रल असतो. न्यूट्रल म्हणजे 6.5 ते 7च्या दरम्यान pH असतो, आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला म्हणजे गोष्टी माहीत असल्या पाहिजे, कारण की हे गरजेचे आजकाल आपण ज्यावेळेस आपण हे पीक करतो, कारण की ह्या गोष्टीचं पण महत्त्व खूप वाढलेलं आहे आले पिकामध्ये. त्याच्यानंतर ही खतं जे शेतकरी मित्रांनो, आता याच्यानंतर पण मी वॉटर सोल्युबलविषयी थोडी माहिती देणार आहे की वॉटर सोल्युबल खते ही पूर्ण एक तर म्हणजे शेतकरी मित्रांनो ही पूर्ण डिझॉल्व होतात. आपण ज्यावेळेस पाण्यात हे खतं टाकतो ते पूर्ण डिझॉल्व होऊन जातात आपल्या पाण्यामध्ये पूर्ण डिझॉल्व झाल्यामुळं. आणि ही खतं जी बनलेली आहेत शेतकरी मित्रांनो, ही कंपनीनं बरोबर pH ठरवून बनलेली असतात. म्हणजे आपल्याला खताचा pH माहीत असतो किती आहे काय तर. ज्यावेळेस आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझर वापरतो त्याचा pH आपल्याला माहीत राहत नाही संयुक्त फर्टिलायझरचा. पण ह्या खताची खासियत एक म्हणजे की आपल्याला याचा pH माहीत असतो, त्याच्यामुळं आपल्याला याचा सोडायला खूप बेनिफिट होतो की आपल्या जमिनीचं pH किती आणि आपण कोणत्या pHचं खत सोडतो आहे, याच्यामुळं आपल्याला खूप पुढच्या खताची आयडिया येते की आपल्याला पुढचं खत कोणतं घेणं आहे, याच्यावरती या गोष्टी खूप डिपेंड असतात. आणि शेतकरी मित्रांनो, हे स्पेसिफिक हे जे खतं आहे हे स्पेसिफिक क्रॉपसाठीच बनलेलं असतात. आपल्याला हे लक्षात घ्यायचं, जे आपण कोणते क्रॉप दिलेले आहे त्याच्या स्पेसिफिक बनलेलं असतं ते खतं, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि आपण जर शेतकरी मित्रांनो, आणि हे जे खतं आहे शेतकरी मित्रांनो वॉटर सोल्युबल, हे थोडे ॲसिडिक असल्यामुळं याची झाडाला पूर्ण उपलब्धता होऊन जाते, एवढं लक्षात घ्यायचं आपल्याला अद्रक पिकामध्ये. तर तुम्हाला जर याच्यात काही अडचणी असेल तर तुम्हाला नक्की याच्यावरती कमेंट करू शकतात आणि आपला व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा. तुम्हाला आणखीन याच्या व्यतिरिक्त आपण तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ टाकू. धन्यवाद.